काॅंग्रेसमधून निलंबित केलेले प्राध्यापक सत्संग मुंढे व खासदार डॉ. कल्याण काळे यांच्यात ओबीसी आंदोलन स्थळीच जुंपली. जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षविरोधी कार्य केल्याचा ठपका ठेवून निलंबित करण्यात आलेले प्रदेश सरचिटणीस सत्संग मुंढे व खासदार डॉ. कल्याण काळे यांच्यात चांगलीच जुंपल्याचे चित्र आज दिनांक बावीस जून रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास वडगोद्री येथे सुरू असलेल्या ओबीसी आंदोलन उपोषणस्थळी बघायला मिळाले. ओबीसी आरक्षण बचाव मागणीसाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी बारा जूनपासून वड वडगोद्री येथे बेमुदत उपोषण सुरू केले होते. शनिवारी दुपारी राज्य सरकारचे शिष्टमंडळ उपोषणकर्ते हाके व व वाघमारे यांची भेट घेण्यासाठी येणार होते. तत्पूर्वी घनसावंगीचे आमदार राजेश टोपे यांनी उपोषणकर्ते हाके व वाघमारे यांची भेट घेतली. यानंतर जालन्याचे नूतन खासदार डॉ. कल्याण काळे, ठाकरे सेनेचे जालना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, माजी आमदार शिवाजी चोथे, जालना जिल्ह्यातील ओबीसी नेते राजेंद्र राख आदींनी दुपारी बारा वाजेच्या सुमारास उपोषणकर्ते लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांची भेट घेतली. त्याचवेळी तिथे उपस्थित असलेले व काॅंग्रेसमधून निलंबित करण्यात आलेले सत्संग मुंढे यांनी खासदार डॉ. कल्याण काळे यांना आपला पक्षीय निलंबनाविषयी जाब विचारला. ही बाब त्यांनी लक्ष्मण हाके यांनाही सांगितली. डॉ. कल्याण काळे यांनी त्यांना हे उपोषण स्थळ आहे, काँग्रेसचा कार्यक्रम नाही असे सांगून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न त्यांचा प्रयत्न केला. मात्र प्राध्यापक मुंढे यांचा पारा वाढत गेला. शेवटी माजी आमदार शिवाजी चोथे, उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी प्राध्यापक मुंढे यांना शांत बसण्याची विनंती केली. खासदार डॉ. कल्याण काळे व प्राध्यापक मुंढे यांच्यात उपोषणस्थळी झालेल्या वादाची वडगोद्रीत एकच चर्चा.